याला सत्कार नाही म्हणत, हे लहान भावाकडून मोठ्या भावाचा मानपान आहे बस, बाकी काही नाही. छोटे खाणी सत्कार आहेत. आणि मंगल मूर्ती.
नमस्कार, आज आपण उभे आहोत छत्रपती संभाजीनगरमधील एका मोठ्या गणेश मंडळाकडे. विनोद पाटील यांनी स्थापन केलेल्या या गणेश मंडळामध्ये आपल्याबरोबर आज एक चिमुकली आहे. आज आपण तिच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. बघूया तिच्या नजरेतून गणेश उत्सव काय आहे, गणपती बाप्पा काय म्हणतात, आपण जाणून घेऊया.
स्टार्ट. तर
बेटा, काय वाटतंय, 10 दिवस गणपती बाप्पांचं आगमन झालं, आज गणपती बाप्पांना जायची वेळ आलेली आहे, कसं वाटतंय तुला, काय वाटतं, कसं बघते याच्याकडे?
मला तर खूप वाईट वाटतंय काका, पण विनोद काकांनी एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि म्हणजे इथं हजारो संख्येमध्ये लोक येते आणि हर टाईम ठेवते ते आणि इथं लोक इथं येते आणि प्रसाद जे असतो ना, म्हणजे ते प्रसादाचा आनंद घेऊन जाते. तर म्हणजे जे काका आहे ना ते सगळं कॅटरिंगचं समजते. म्हणजे ते काका जे जे खाणं बनवते ना, तर म्हणजे जे लोक येते हजारो संख्येमधले, तर त्यांना वाटतं हे जे आमच्यासाठी हे आहे ना, म्हणजे ते हे समजून खाते की जसं की आमचा महाप्रसाद आहे.
काय वाटतं, गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर 10 दिवस काय वाटतं, मनात काय भावना असतात तुझ्या?
मला तर खूप हे वाटतं काका, मला तर वाटतंय ना हे आपलं म्हणजे एवढं एवढं पटकन कसं काय दिवस गेलेले, म्हणजे 10 दिवस, म्हणजे मला तर वाटतच नाहीये, मला वाटतंय आपला तिसरा दिवस चालू आहे.
गणपती बाप्पांना 10 दिवस झाले, आज 11वा दिवस आहे. यावर्षी एक दिवस आपल्याला जास्त भेटलेला आहे. गणपती या 10 दिवसांमध्ये तू काय एन्जॉय केला, तुझ्या मित्रमैत्रिणीबरोबर कुठे कुठे फिरली, कोणत्या कोणत्या गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं?
मी तर काका आपल्या इथले गणपती बाप्पाकडे गेलेली आहे आणि आपले जे लालबागचे राजे वगैरे सगळीकडे गेलेली, दगडूशेठ वगैरे काका.
गणपती बाप्पांना काय साकडं घातलंय, काय मागितलं? आज गणपती बाप्पांना जाण्याची वेळ आलेली आहे, थोड्या वेळात तास 2 तासात गणपती बाप्पा उठतील, त्यांचं विसर्जन होईल. काय साकडं घातलंय, काय मागणं मागितलंय?
तर त्यांचं मागणं आहे तसं की आम्ही ते 10 दिवस थांबलेले आपल्या इथं आणि ते आता हे शेवटचा दिवस चालू आहे, तर त्यांना म्हणजे आता असं वाटतंय की आम्ही बी थोडा दिवस इथं राहा असं तसं वाटतंय काका.
गणपती बाप्पाचे जे सर्व भक्त आहेत, फक्त जिल्ह्यातच नव्हे, मराठवाड्यात नव्हे, Maharashtra त नव्हे, देशात नव्हे, विदेशात सुद्धा गणपती बाप्पाचे मोठ्या प्रमाणावर भक्त आहे. विदेशात पण गणेश उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. सर्व गणेश भक्तांना काय आव्हान करणार, काय सांगणार?
त्यांना म्हणजे गणपती बाप्पा जे आहे ना, त्यांना म्हणजे खूप चांगलं वाटतं आणि म्हणजे तसं की ते म्हणजे आता चालले तर मग त्यांना खूप हे वाटन, वाईट वाटन, जसं की आमचे गणपती बाप्पा चालले. आता असं काही नाही की म्हणजे या वेळेस येणार आहे, पुढच्या वर्षी पण गणपती बाप्पा येणार आहे, तर मग त्याच्याबद्दल खूप चांगलं आहे.
पण काय वाटतं, दरवर्षी गणपती बाप्पा येतात, 10 दिवस बसतात, चालल्या जातात, पुढच्या वर्षी येणार असतं हे माहिती असतं, तरी पण मनाला एक अशी रुखरुख लागून जाते, एक कमी भासते, काय वाटतं?
म्हणजे म्हणजे पुढच्या वर्षी असं, म्हणजे पुढच्या वर्षी जाऊ द्या, आता पहा, म्हणजे आता जे लोक जे आहे ना, त्यांचे तोंड पण खूप हे सॅड झालेले आहे. जसं की आता हे शेवटचा दिवस आहे आपला, त्याच्यानंतर गणपती बाप्पा थोडं 2-3 तासांनी जाणारच आहे. तर म्हणजे खूप लोकांचं असं जे भक्त आहे ना गणपती बाप्पाचे, त्यांचा चेहरा खूप असं उदास आहे, जसं की गणपती बाप्पा चालले. म्हणजे काही काही एवढे असे चांगले भक्त आहे ना, ते तर खूप रडतेच आहे, म्हणजे खूप इमोशनल झालेले आहे.
तुला स्वतः काय वाटतं?
मला तर खूप हे वाटतं काका, म्हणजे वाईट वाटतं. जसं मीच आहे, तसं मी त्याच्यातून मी एक आहे ना, तर मग मला खूप हे वाटतंय, म्हणजे जसं की.
असं वाटतंय का गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर यायला पाहिजे असं तुला तरी वाटतंय का?
हो काका.
धन्यवाद बेटा. तुझं नाव?
माझं नाव स्वरा संजय पाटील. आता अभिजित अंकल, आता विनोद काकांनी एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला आहे, तर याच्याबद्दल म्हणजे इथं, काय म्हणणं आहे तुमचं?
मागील 10 दिवसापासून मोठ्या उत्साहात आपण गणपती या ठिकाणी साजरा केलेला आहे. लाखो लोकांना या ठिकाणी अन्नदान करण्यात आलेलं आहे. मी विनोद भैयाला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देईन की त्यांनी शहरातील सर्वात मोठा गणपती आपल्या सिडको या भागात बसवला व त्याचं जवळपास 2.5 लाख लोकांना या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे.
हो बरं काका, आता म्हणजे आपला गणपती बाप्पाचा आता हे शेवटचा दिवस आहे ना, आता जसं की 2 तासानंतर आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे, तर म्हणजे तुम्हाला कसं सॅड फिलिंग वाटते?
तसं तर गणपती येताना खूप आनंद होतो, जाताना मनाला एक असं वाटतं की गणपतीने जाऊच नाही, 365 दिवस आपल्यासोबत राहिलं पाहिजे. पण जे नियम असतात, 10 दिवसानंतर गणपतींचं विसर्जन करावं लागतं, तर त्याप्रमाणे आज विसर्जन होत आहे. विसर्जन करताना वाईट वाटतंय, पण पुढच्या वर्षी यापेक्षाही मोठ्या उत्साहात आपण गणरायाचं या ठिकाणी स्वागत करू.
बरं काका, आता जे गणपती बाप्पाचे जे भक्त आहे ना, म्हणजे त्याला म्हणजे खूप वाईट वाटतं की जसं की आपले गणपती बाप्पा चालले, आता पुढच्या वर्षी या, पण आता या टायमाला त्याला जेव्हा विसर्जन करायला वाटेल तर तेव्हा ते खूप सॅड फिलिंग होईल आणि त्यांना खूप रडा वाटेल, तर त्याच्याबद्दल तुमचं काय?
सगळे जे बालगोपाळ असतात, तुझ्यासारखे जे छोटे मंडळी असतात, त्यांना गणपती आल्यावर खूप छान वाटतं. पण जाताना बरेच ठिकाणी आता मी माझे मुलं बघतो, तुझ्यासारखे मी हे बघतो, सगळ्यांना असं वाईट वाटतं की त्यांना वाटतं की गणपती बाप्पाने जाऊच नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी असं होतं की लहान मुलांना रडू आवडत नाही आणि पण गणरायाला आपल्याला निरोप द्यावाच लागतो आणि पुढच्या वर्षी त्याचं जोरदारपणे स्वागत करावंच लागतं.
हो तर बरं काका, आता जसं की इथं गणपती बाप्पासाठी इथं खूप सारे लोक येते, हजारो भीडमध्ये, म्हणजे इथं म्हणजे खूप सारे लोक येते आणि विनोद काका एवढा मोठा प्रोग्राम ठेवते फक्त फक्त आणि फक्त आपल्या गणपती बाप्पासाठी आणि आपल्या लोकांसाठी. तर जसं की म्हणजे इथं हजारो लोक येते संख्यामध्ये आणि प्रसादचा आनंद घेऊन जातात, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे काका?
हजारो लोक नाही, लाखो लोक 10 दिवसामध्ये या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
विनोद भैयांनी मागील 10 वर्षापासून या ठिकाणी लाखो लोकांची अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. वेगळ्या वेगळ्या भागातून मुलं, मुली, वयोवृद्ध सर्वजण इथं येऊन आनंदाने त्याचा आस्वाद घेतात. त्याच्यामध्येच विनोद काकांना आनंद आहे. आणि याच्यापुढे असं आहे, आज 10 दिवसामध्ये जवळपास आपल्या इथं 2.5 लाख लोकांनी जेवण केलं आहे. पुढच्या वेळेस विनोद भैयांचं 5 लाख लोक आपल्याकडे कसं जेवतील आणि याच्यापेक्षा मोठ्या जागेमध्ये कसं आपल्याला गणेश उत्सव साजरा करतील याचं प्लॅनिंग आतापासून त्यांचं सुरू झालेलं आहे.
बरं काका, आता इथं विनोद काकाच्या इथं प्रोग्राममध्ये गणेश भक्ताचा, तर इथं काय काय वुमेन सेफ्टीसाठी काय काय व्यवस्थित पाहिजे?
या ठिकाणी गणेश उत्सवामध्ये वुमेन सेफ्टीसाठी आपण महिलांसाठी जेवणाची वेगळी व्यवस्था केली होती, दर्शनासाठी वेगळी लाईन केलेली होती आणि आपण महिला व्हॉलंटियर्स या ठिकाणी ठेवलेले होते. त्या याच्याने महिलांना कुठे धक्काबुक्की होऊ नये किंवा काही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी त्याची काळजी घेण्यात आलेली आहे.
हो, बरं, thank you uncle.
Thank you, thank you.
हे चुकीचं आहे.
दैनिक केसरीचे संपादक गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, घरच्यालाच घरच्याचा मोठ्यापणा ठेवायचा. गणपती बाप्पा मंगल.